नमस्कार मित्रांनो, मी dowserprashant आपलं स्वागत करतो भुजलधारावर. आत्ता आपण पोटे सरांच्या घरी.
नमस्कार.
हां, तर आपण आज त्यांच्या क्षेत्रामध्ये एक पॉईंट काढून दिला, तिथं खाली लावून होत आहे थोडंसं. प्लस आपण काही गोष्टी अभ्यासत होतो, त्या अभ्यासामध्ये सर हे कुठलं काय झाड म्हणलं तुम्ही?
सुबाबळ. सुबाबळ.
सुबाबळ आणि घाणेरी हे दोन झाडं ह्या क्षेत्रामध्ये प्रामुख्यानं माझं मत आहे की वरच्या पाण्यावर रिस्पॉन्स देत आहेत. तर पाहूयात, ज्यावेळेस बोर होईल त्यावेळेस 100% कळणारच आहे. पण माझं मत आहे की जेवढी लाईन फिरली, जी मला वर वाटते त्याच्यावर हे झाड सुबाबळीचं झाड हे मोठं झालेलं दिसतंय किंवा त्याचं बंच दिसतंय. ह्या त्या तिथं त्या तिकडं त्या तिथे एक हिरवा पोर्शन आहे, तिथं सुबाबळ जास्त प्रमाणात दिसते, इकडं पण दिसते. तर इथं चालत असताना ह्या झाडापर्यंत आणलं मला. तर माझ्यामध्ये थोडंफार थोडंफार पर्क्युलेशन आहे, त्यामुळं ह्या झाडापर्यंत आपल्याला आणलं आहे. तर मित्रांनो, ही सुबाबळीची झाडं इथं भरपूर दिसायला लागली, पण मला इथं लाईन मिळाली, मोठं झाड आहे. मी म्हणत नाही सगळीकडंच असेल, पण इथं ह्या झाडाखाली मला पाण्याची धार सापडलेली आहे. तिकडं पण जो मोठा पर्सन व्हायला लागला आहे तिथं पण सुबाबळ आणि तिथं पण घाणेरीचं झाड मला दिसलं. इथं पण माझ्या मते घाणेरी तिथं होती, इथं नाही.
या भागात टणटणी बोलतात त्याला.
हां, टणटणी घाणेरी जे काय असेल ते ते इथं पण मगाशी मागं दिसलं, पण इथं आत्ता दिसत नाही आहे. कदाचित मागच्या बाजूला असेल, पण झाडांची लाईन तुम्ही बघू शकता, ह्या झाडापासून लाईन गेलेली आहे. कदाचित ते मागची झाडं त्या लाईनवरच वाढलेली आहेत. तर हा एक अंदाज आहे अभ्यासाचा, त्याच्या जीवावर आपण जे काही काम करतो आहे ते करण्याचा प्रयत्न करतो आहे. जर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.